आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मनःशांती हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मानसिक आजारांचं प्रमाणही वाढलेलं आहे. फक्त सर्वसामान्य लोकच नाही तर जे अतिशय सुखामध्ये आहेत अशी लोकं जे अवतीभोवती दिसतात ते सुद्धा वेगवेगळ्या मानसिक व्याधींनी ग्रासलेली सध्या पाहायला मिळत आहेत. नुकताच माजी मंत्री धनंजय मुंडे हे विपश्यना करण्यासाठी इगतपुरीला गेले होते. त्यानंतर विपश्यना काय आहे, कशासाठी विपश्यना केली जाते, यासारखे अनेक प्रश्न दर्शकांच्या मनामध्ये आहेत. याच प्रश्नांचा वेध घेण्यासाठी, या प्रश्नांची उत्तरं आज मिळवण्यासाठी आपण या विपश्यनेचे प्रचारक प्रसारक दत्ता कोहिनकर सर आहेत, डॉक्टर दत्ता कोहिनकर, त्यांच्याकडे आलेलो आहोत.
हॅलो.
त्यांच्याकडनं आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे. सर, माझा पहिला प्रश्न आहे की मानसिक आजारांबद्दल मी सुरुवातीलाच बोललो, कशा पद्धतीनं मानसिक आजार वाढत चाललेले आहेत?
सध्या कलियुगामध्ये सगळेजण नुसते प्रगतीच्या मागे पळत सुटलेले आहेत. <clears throat> पैशाचा हव्यास आणि मन अस्वस्थता आहे. मनामध्ये षड्रिपू खूप थैमान घालत चाललेलं आहे आणि त्यामुळं लोकांना नीट झोप येत नाही आहे, आहार नीट मिळत नाही आहे, विश्रांती मिळत नाही आहे, त्यांच्या इच्छा आकांक्षांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे एन्झायटी आहे ना जास्त प्रमाणात होते आणि आजारपणं वाढलेली आहेत आणि नीट झोप न आल्यामुळं मानसिक ताणतणाव खूप वाढलेला आहे. म्हणजे लोकसंख्येच्या 1% माणूस ठार वेडान 33% बाउंड्री लाईनवर आहे. जगातल्या 10% लोकांना रात्री झोप येत नाही आहे. 2027 साली 40% लोक ही मानसिक कुठल्या ना कुठल्या आजारांनी ग्रस्त असतील. मधुमेह, उच्च रक्तदाबामध्ये भारत सगळ्यात वरच्या क्रमांकावर गेलेला आहे. पुण्यामध्ये 595 जणांनी एका वर्षात आत्महत्या केलेल्या आहेत. एवढं ताणतणावाचं प्रमाण वाढलेलं आहे.
सर, मग आता या सगळ्या मानसिक आजारांबद्दल आपण बोलतोय, मग विपश्यना नेमकी काय आहे हा अनेकांना प्रश्न पडतोय. अनेक जण गुगलवर करतात, परंतु अनेक चुकीची काही माहिती आहे, बरोबर काही माहिती आहे, याच्यातलं कन्फ्यूज आहेत लोक अनेक जण. तर विपश्यना म्हणजे नेमकं काय?
विपश्यना म्हणजे पाली भाषेतला शब्द आहे विपश्यती इति. एखादी गोष्ट जशी आहे तशी जाणणे म्हणजे विपश्यना. 2500 वर्षापूर्वी सिद्धार्थ गौतम बुद्धांनी ही साधना शोधून काढली आणि मानवजातीचं कल्याण होऊ लागलं. ही साधना नंतर लुप्त झाली, भारतातून बाहेर गेली. म्यानमारमधून पूज्य आचार्य सत्यनारायण गोयंका गुरुजींनी 1969मध्ये ही साधना पुन्हा भारतात आणली आणि प्रशिक्षण कार्याला आरंभ केला. 10-10 दिवसाची शिबिरं इगतपुरीला पहिल्यांदा चालू केली आणि नंतर पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारत देशामध्ये, परदेशामध्ये ही सगळी 10-10 दिवसाची शिबिरं घेणारी केंद्र उभी राहिली आणि पूर्णतः मोफत ही साधना असते. आपल्या स्वतःला जाणण्याची ही कला आहे. आपल्या श्वासाला जाणत 3 दिवस पहिल्यांदा मनाची एकाग्रता शिकवली जाते. उरलेल्या 7 दिवस आपल्या बॉडीमध्ये ज्या संवेदना आहे त्याच्या आधारे मन समतेत ठेवून विकार काढून टाकण्याची साधना आहे. आणि असं 10 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये आपल्या मनाची शुद्धी व्हायला लागते. मन शुद्ध झालं की सगळ्या गोष्टी मानवी मनाशी संबंधित आहे.
बरोबर.
1000 युद्ध जिंकण्यापेक्षा मनाचं एक युद्ध जिंकणारा योद्धा सर्वश्रेष्ठ असतो.
मन चिंती ते वैरीन चिंती म्हणतात. मन शुद्ध झालं की त्याचा शरीरावर चांगला परिणाम होतो. कारण 70 ते 80% विकार म्हणजे आजार हे मानवी मनाशी संबंधित आहे. त्यामुळं मनाचं शुद्धीकरण चालू झालं की माणूस आजारातून बाहेर पडतो. शरीर सबल, मन निर्मल, त्यामुळं माणूस खूप चांगलं जीवन जगू शकतो. त्यासाठी प्रत्येक मानवाला विपश्यनेची गरज आहे.
सर, आता तुम्ही मनाच्या शुद्धीकरणाबद्दल बोलला, 10 दिवसांची साधना आहे असंही तुम्ही सांगितलं. ह्या 10 दिवसांचं बायफर्गेशन जर आपल्याला करायचं झालं तर हे कशा पद्धतीनं असतं? नेमकं 10 दिवसांमध्ये काय केलं जातं?
10 दिवसामध्ये पहिल्यांदा 3 दिवस श्वासाच्या साह्यानं मन एकाग्र करायला शिकवलं जातं. मन सूक्ष्मतम लेवलला नेलं जातं. नंतर पुढचे 7 दिवस आपल्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्या बॉडीमध्ये ज्या संवेदना आहेत, सेन्सेशन, तर त्या संवेदनांना मनाने जाणत, त्याचा अनित्यबोध जाणत जाणत मन समतेत ठेवलं की विकार वर येतात आणि निघून जातात. हा शोध गौतम बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी शोधून काढला. आणि लिटरली आहे ना, आपलं मन असं हलकं हलकं सूक्ष्मतम होऊन जातं, साफ होत जातं. 10 दिवसानंतर मंगलमैत्री शिकवली जाते. पूर्ण मौन असतं 10 दिवस. 10 दिवस बोलायचं नाही, लिहायचं नाही, वाचायचं नाही. बाह्य मनाच्या सगळं म्हणजे खिडक्या बंद करून अंतर्जगताचा अभ्यास करण्याची साधना आहे. त्यामुळे 10 दिवसामध्ये मन इतकं सूक्ष्मतम स्वच्छ व्हायला लागतं ना की असं वाटतं की अरे मस्त, म्हणजे ताजं तवानं माणूस होऊन जातं एकदम फ्रेश होऊन जातं.
बरं, हे साधकाचा मग दिनक्रम काय असतो साधारणपणे?
सकाळी 4:30 वाजता उठायला लागतं. 4:30 ते 6:30 ध्यान, 6:30 ते 8 तुम्हाला आंघोळ पाणी वगैरे नाश्ता वगैरे करायला वेळ दिलेली असते. 8 ते 11 परत ध्यानाची सत्र, एक एक तासांनी 10 मिनटं विश्राम असतो वॉशरूमला किंवा तुम्हाला थोडं पदक्रमण करायला, थोडं चालायला. त्यानंतर 11 नंतर 1 वाजेपर्यंत जेवण खाण आणि थोडा आराम. 1 ते 5 परत ध्यानाचं सत्र, 5 ते 6 थोडं नाश्ता, नवीन साधकांना नाश्ता, ते पण भेळ मुरमुरे आणि फळ वगैरे. जुन्या साधकांना फक्त लिंबू पाणी, कारण गरजच नाही आहे दिवसभर बसू नये तुम्ही, तुम्हाला खायची काय गरज आहे, एनर्जी सेव्ह आहे, एनर्जी गेन करण्याची गरज नाही आहे. मग 6 ते 7 परत ध्यान. नंतर गोयंका गुरुजींचं प्रवचन चालू होतं, ते 8:45पर्यंत चालतं, 8:30पर्यंत. नंतर ध्यान 9 वाजता संपतं, मग विश्राम करायचं. म्हणजे रोज 9 ते 10 तास ध्यान करायला लागतं.
सर पण बरं सर, पण आता आपण बघतोय मन किती चंचल आहे. मोबाईल नसेल, आपले मित्रमैत्रीण नसतील, कुटुंबीय आपल्यासोबत नसतील, तर एका अशा बंदिस्त सभागृहात किंवा बंदिस्त खोलीमध्ये किंवा अशा एखाद्या ठिकाणी जाऊन असं सगळ्यापासून विलग होऊन राहणं हे किती कठीण जातं सुरुवातीच्या काळामध्ये, जे तुम्ही सुरुवातीचे 3 दिवस सांगताय?
शेवटी शेवटी ती एक साधना आहे ना, साधना. तुम्हाला मनाला जागेवर आणायचं आहे. हे मरकट मन <clears throat> सारखं भरकटतंय आणि त्याला परत जागेवर आणण्यासाठी परत परत तुम्हाला प्रयत्न करायला लागतो. श्वास जाणता जाणता ते भविष्यात जातं, किंवा ते भूतकाळात जातं, त्याचा स्वभाव आहे, परत त्याला वर्तमान काळात श्वासावर आणायचं. हीच म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात ना, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, हेच युद्ध आहे ना. मन भटकलं की त्याला परत श्वासावर आणला, मन भटकलं की त्याला परत श्वासावर आणायचं.
हम्म.
आणि मग हळूहळू बाय प्रॅक्टिस आहे ना, ते श्वासावर टिकायला लागतं आणि हळू तुमचं मन तुमच्या ताब्यात यायला लागतं.
हम्म. हम्म.
आज आहे ना आपण मन आपलं आपल्यावर हे करतंय, बॉसिंगगिरी करतंय, मन आपल्याला आपल्या ताब्यात ठेवायचं म्हणून साधना आहे.
हम्म. हम्म.
आणि साधना म्हणल्यावर परिश्रमाला खडतर परिश्रम आहे तिथं.
सर, तुम्ही गौतम बुद्धांनी हे सांगितलं, गौतम बुद्धांनी ही साधना शोधून काढली किंवा याचा आविष्कार केला असं आपण सांगितलं. पण हिंदू धर्मामध्ये जर आपण पाहिलं तर याच्या अगोदर अनेक प्रकारचे मनाला कंट्रोल करण्यासाठी, मनशांतीसाठी अनेक उपाय सांगितलेले आहेत. मग त्या उपायांमध्ये म्हणजे ज्या योग आहे, प्राणायाम आहेत किंवा अनेक प्रकारचे सांगितले आहे मनाला कंट्रोल करणे, त्या सगळ्या पद्धतींमध्ये या पद्धतीमध्ये असा विशेष काय फरक आहे, डिफरन्स काय?
कसं आहे, समजा आता तुम्ही एखादा धर्म घेतला तर त्या धर्माने समजा त्या धर्माचं चांटिंग चालू केलं, एक धर्म आहे त्यांनी त्यांचं चांटिंग चालू केलं तर दुसऱ्या धर्माचं ते चांटिंग म्हणणार नाही आहेत.
हम्म. हम्म.
समजा ओंकार तुम्ही चालू केला तर तिथं इतर धर्मीय लोक असतील तर ते म्हणतील आम्ही ओंकार कशाला म्हणू, किंवा मुस्लिम लोक ओंकार म्हणायला थोडं टाळटाळ करणार, म्हणजे टू बी फ्रँकली म्हणतील पण नाही असं नाही, पण थोडं टाळटाळ करणार.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
विपश्यना अशी आहे ना की ती तिथं श्वासाला जाणायचं आहे.
हम्म.
श्वासाला जात पात वर्ण संप्रदायाचा काही संबंध नाही आहे.
हम्म.
बुद्धांचा श्वास म्हणतो का, ब्राह्मणांचा श्वास म्हणतो का, मराठ्यांचा श्वास म्हणतो का, श्वास श्वास आहे.
हम्म.
संविधानांना काही धर्म जात वर्ण संप्रदाय नाही, त्यामुळं सायंटिफिक युनिव्हर्सल साधना आहे.
हम्म. हम्म.
कोणीही श्वास जाणू शकतो, कोणीही संवेदना जाणू शकतो, आपल्याच जाणायचे आहे. त्यामुळे it is a universal technique, त्याला संप्रदायाचा काही संबंध नाही.
हम्म.
त्यामुळं कुठल्याही जातीचा, वर्णाचा, पंथाचा, देशाचा स्त्री पुरुष ही साधना करून आपलं मन शुद्ध करू शकतो.
माझा बेसिक प्रश्न हा होता की हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारे मनाला कंट्रोल करण्याबद्दल उपाय सांगितलेले आहेत, त्या उपायांमध्ये आणि विपश्यना याच्यामध्ये काय फरक आहे? भले तो कुठल्या धर्माचा, हिंदू धर्मातलेही असू दे, काय फरक आहे? What is difference?
फरक म्हणजे आता प्रत्येक साधना आपापल्या जागी श्रेष्ठ आहे.
हम्म.
म्हणजे प्रत्येक आता तुम्ही कुठल्या एखाद्या संप्रदायामध्ये गेलात ते म्हणतात आमची साधना श्रेष्ठ आहे, ते म्हणतात आमची साधना श्रेष्ठ आहे.
हम्म.
प्रत्येकजण आपली साधना श्रेष्ठच म्हणणार आहे, पण प्रत्येकाची अनुभूती महत्त्वाची आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे जसं भगवान बुद्ध काय म्हणतात की पिढ्यानपिढ्या चालत आलं म्हणून सत्यप्रमाण मानू नको, तुझ्या धर्मग्रंथात दिलं म्हणून सत्यप्रमाण मानू नको, तुझ्या पंजोबांनी आजोबांनी वडिलांनी सांगितलं म्हणून सत्यप्रमाण मानू नको, मी गौतम बुद्ध तुला सांगतो म्हणून माझं पण ऐकू नको, तुझ्या अनुभूतीवर जे उतरते ते सत्य आहे.
हम्म. हम्म.
मग प्रत्येकाने आपली अनुभूती घ्यायची आहे.
हम्म.
मी समजा XYZ ठिकाणी साधना केली, मला फरक पडला तर ती माझी अनुभूती आहे.
हम्म.
मला असं वाटलं की नाही बाबा, पहिल्यासारखंच माझं मन तसंच आहे, तोच राग आहे, तोच द्वेष आहे, तेच वासना आहे, तेच भय आहे.
बरोबर.
मग मी समजा हे केलं, याने फरक पडतोय का? तर प्रत्येकाची अनुभूती वेगळी आहे. तर विपश्यनेची अनुभूती ही जबरदस्त आहे.
हम्म.
म्हणजे मला आजपर्यंत एक पण भेटला नाही की माझे 10 दिवस वाया गेले असं सांगणार आहे.
सर, आता धनंजय मुंडेंच्यामुळं हा विषय सध्या चर्चेत आहे. धनंजय मुंडेंप्रमाणे इतर अजून कोणते असे प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी
अरविंद केजरीवाल स्वारगेटला बसले होते 10 दिवस, सुरेश प्रभू बसले होते, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटलांच्या कन्या इथं स्वारगेटला बसल्या होत्या. प्रतिभाताई पाटलांनी विपश्यना केली, राहुल गांधींनी विपश्यना केली, अनेक IAS IPS vipassana करतायत. रत्नाकर गायकवाड चीफ सेक्रेटरी विपश्यनेचे साधक आहे. तर खूप असे शेवटी हा दिग्गज दिग्गज दिग्गज.
असे भरपूर आहेत. बरं,
प्रियांका गांधींनी 4-5 शिबिरं केली.
आता जर कॉमन लोकांना जर का या पद्धतीची विपश्यना करायची असेल, साधना करायची असेल, तर त्यांनी कुठे जायला पाहिजेत किंवा कुठे आपले सेंटर्स आहेत ज्याच्याकडे जाऊन ते करू शकतात साधना?
माणूस ज्या भागात राहतो त्या भागात त्यांनी गुगल सर्च करायचं. समजा मी सोलापूरला राहतो, Vipassana meditation centre at Solapur near Solapur टाकायचं, तिथल्या केंद्राचं सगळं डिटेल. समजा मी सांगलीला राहतो, Vipassana meditation centre near Sangli, की जवळपासचं हातकणंगलेचं किंवा सांगलीचं केंद्राचं सगळं डिटेल तिथं येतं. ऑनलाईन सगळं अवेलेबल आहे. त्यामुळं कुठल्याही शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, देशामध्ये तुम्ही विपश्यना ऑनलाईन सर्च करून तिथपर्यंत पोचू शकता.
म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये.
अगदी अगदी अगदी.
बरं, आता अजून एक प्रश्न आहे की ही विपश्यना करण्यासाठी क्रायटेरियाज काय आहे? म्हणजे आजारांचं काय क्रायटेरियाज आहेत का किंवा
नाही, आजारपणामुळं म्हणजे गौतम बुद्ध किंवा गोयंकाजी तर असं म्हणतात की आजारातून बाहेर पडण्यासाठी विपश्यनेला येऊ नका. अनेक जन्मांच्या, अध्यात्मशास्त्र म्हणतात, अनेक जन्मांच्या जन्मोजन्मीच्या याच्यातून तुम्हाला मुक्त होण्याची साधना आहे. अनेक जन्मांचा जो फेरा आहे त्यातून मुक्त होण्याची साधना आहे. इतकी मोठी साधना आहे.
वयाचं काय बंधन आहे का किंवा?
वयाचं 18 वर्षाच्या पुढे कोणीही स्त्री पुरुषी साधना करू शकतो. लहान मुलांसाठी 9 ते 18 वयोगटासाठी एक दिवसाची शिबिरं असतात. टीनेजर शिबिरं साधारणपणे 15 ते आपलं 13 ते 15 किंवा 17 वयोगटापर्यंत बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे टीनेजर शिबिरं पण 7 दिवसाचे असतात.
बरं, वयानंतर आणखी एक आहे की व्यस्तता ही एक खूप लोकांची अडचण आहे की जसं 10 दिवसांची सुट्टी मिळेल का? 10 दिवस म्हणजे 11-12 दिवस ॲक्च्युली खरे तर सुट्टी लागते, तर अशा पद्धतीची सुट्टी मिळत नाही आहे लोकांना, मग त्यांच्यासाठी काय याच्यामध्ये उपाय आहे का?
हे बघा, डॉक्टरनी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला ब्लॉकेज आहेत, तुम्हाला 10 दिवस ॲडमिट व्हावं लागेल, तर तुम्ही ॲडमिट होता का नाही?
होतो.
तसं आपण अस्वस्थ आहोत, बैचेन आहोत, व्याकुळ आहोत, आपल्याला झोप येत नाही आहे, आपल्याला खूप प्रॉब्लेम आहे, जगायची इच्छा नाही आहे, फार मन आहे ना इतकं उदास होतं आहे, आत्महत्येचे विचार येत आहेत, 10 दिवस काढणं आवश्यकच आहे ना. Indoor the patient. त्यामुळे माणसं काढतात. वेटिंग लिस्ट आहे.
बरं
इगतपुरी 6 महिने फुले, पुण्यामध्ये 3-3 महिने वेटिंग आहे.
बरं सर, तुम्ही ज्या वेळेला पहिल्यांदा कधी ही जी विपश्यना केली असेल, काय अनुभव होता सर तुमचा?
माझ्या लाईफमध्ये ट्रान्सफॉर्मेशन जबरा झालं. इंडियन एक्सप्रेसच्या रिपोर्टर माझ्याशी बोलत होत्या, त्यांना मी सांगितलं की मी कॉलेजमध्ये असताना व्यसन करत होतो. एका शिबिरामध्ये माझं व्यसन सुटलं. कधीतरी पार्टी करायचो किंवा कधीतरी सिगारेट वगैरे करायचो.
हम्म.
एका शिबिरामध्ये सुटलं माझं, परत कधी इच्छाच झाली नाही. भयंकर असा अँगर होता, तो एका शिबिरामध्ये इतकं शांत झालं मन.
हम्म.
किंवा ईर्ष्या बिर्षा खूप असं होती, इगो होता, एका शिबिरानंतर एकदम शांत झालं माझं.
हम्म. हम्म. हम्म.
स्वानुभूती आहे माझी.
हम्म.
मी स्वतः व्यसनांपासून मुक्त झालो किंवा माझं मन शांत झालं. मी ती अनुभूती स्वतःच्या लेवलला घेतली आणि मग मला लक्षात आलं की आज संपूर्ण विश्वाला शांतीची आणि बुद्धांची गरज आहे, बुद्धांच्या विचारांची गरज आहे. मी कोहिनकर पाटील आहे, पण भगवान बुद्धांची साधना माझ्या अनुभूतीवर उतरली, माझ्या लाईफमध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालं, म्हणून मी विपश्यनेचा प्रसार आणि प्रचारक पूर्ण महाराष्ट्रभर माझी व्याख्यानं चालू असतात.
हम्म. सर, आता धनंजय मुंडेंचंच आपण जर पाहिलं तर काही मानसिक आजार किंवा शारीरिक व्याधींमुळे त्रस्त झालेले होते, त्यामुळे ते विपश्यनेसाठी गेले असं सांगण्यात येतं आहे. मग सर, असं काहीतरी तुम्ही आजारी पडल्यावरच किंवा काहीतरी असे मानसिक आजार जडल्यावरच लोकांनी इकडे यावं का?
नाही नाही नाही, म्हणजे लोकांनी काही होण्यापूर्वीच काळजी घ्या, म्हणजे काळजी करायला लागणार नाही.
हम्म.
Prevention is better than cure.
बरोबर.
त्यामुळे लोकांनी आहे ना, आपल्याला काही होऊ नये म्हणून पहिल्यांदा विपश्यना करावी, योगासनं करावीत, प्राणायाम करावा, मनाचा व्यायाम, विपश्यना करावी.
बरं. हम्म.
आणि आजार बिजारी पडले असेल, अस्वस्थ असतील त्यांनी तर पहिल्यांदा जाऊन करावी, कारण त्यांना गरज आहे त्याची.
हम्म. बरोबर. आता अनेक साधकांनी जसं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे विपश्यना करून आपलं जीवन सुखी केलेलं आहे. मात्र तरी त्यांना जर पुढे आपलं असं जीवन सुखी ठेवायचं पथ्य काय पाळायला पाहिजे?
त्यांनी डेली प्रॅक्टिस करायला पाहिजे विपश्यनेची.
हम्म.
तर प्रॅक्टिस माणसाला परफेक्ट बनवते.
हम्म.
त्यामुळे डेली प्रॅक्टिस, डेली व्यायाम केला तर आपलं शरीर धष्टपुष्ट राहील ना.
हम्म.
आहार विहार नियंत्रण ठेवला, वेळेवर झोप घेतली किंवा विहार योग्य ठेवला, तसं मनाचा आहार व्यवस्थित देणं, त्यानंतर रोज ध्यान करणं, म्हणजे त्यांचं आयुष्य चांगलं होतं.
बरोबर. सर, अनेक जण याच्यावर टीका करताना हे सायंटिफिक आहे का अशा पद्धतीनं एक प्रश्न उपस्थित करतात, त्यांना काय सांगाल तुम्ही?
विपश्यना सायंटिफिकच आहे ना. श्वासाचा मनाशी संबंध आहे. श्वास फास्ट असला तर मन अस्वस्थ असतं, श्वास संत असला तर मन शांत असतं.
हम्म.
श्वासाला बॉडीशी संबंध आहे, ऑक्सिजन मिळतोय.
हम्म.
आता अशास्त्रीय असं काय?
हम्म.
अशास्त्रीय काहीच नाही आहे.
हम्म.
आणि तुम्ही अनुभूती घ्या, तुम्ही करून बघा, तुमच्या अनुभूतीवर उतरलं ते तुमच्यासाठी सत्य आहे.
हम्म.
मी याच्यापूर्वी अनेक पंथामध्ये मी जाऊन आलो होतो, तर मला लक्षात थोडा फायदा होतो, थोडा फायदा होतो, थोडा.
हम्म.
मग मी सर्च करत होतो, कुठं होतं, कुठे मिळेल, कुठे मिळेल, कुठे मिळेल. शेवटी मला लक्षात आलं, अरे ही एक शिबिर केलं, आपलं व्यसन सुटलं, आपलं मन शांत झालं, आपला अहंकार कमी झाला, आपल्याला मस्त ऊर्जा, एकदम एन्थुजियास्टिक झालो.
हम्म. हम्म.
मग मी म्हटलं अरे टूल काम करते. मी अनेक कोर्सेस करत गेलो.
हम्म. बरं सर, आता याच्यामध्ये आपण भारतातले लोक तर आहेतच, पण विदेशात देखील याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार होत आहे. तुम्ही अनेक विदेशातल्या साधकांनाही भेटला असाल, काय अनुभव होते त्यांचे?
मी श्रीलंकेमध्ये 15 दिवस <clears throat> धम्मा टूरला होतो.
हम्म.
तर जबरदस्त, म्हणजे शेवटी बघा, माणूस आहे तो कुठल्याही देशातला असो, जातीचा असो, वर्णाचा असो, पंथाचा असो, त्याला मन आहे आणि प्रत्येकाचं मन अस्वस्थ, बैचैन, व्याकुळ आहे. आणि जसं आग का धर्म है जलना जलाना, बर्फ का धर्म है शीतल होना शीतल करना, तसं प्रत्येक ठिकाणी माणूस आहे, त्याचं मन, त्याच्या मनामध्ये षडरिपू आहे. त्यामुळे जगातल्या प्रत्येक माणसाने आहे ना आपल्या मनाच्या सबलतेसाठी, निर्मलतेसाठी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी भगवान बुद्धांची विपश्यना करावी असं मला तरी वैयक्तिक वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न आहे, अनेकांना जमणार नाही आहे सर, टेक्निकली काही अडचणी येतात, मग अशांना जर समजा घरी राहून जर हे करायचं असेल तर हे शक्य आहे का किंवा काय करायला पाहिजे असं?
शेवटी हा पुण्याचाच भाग असतो. आध्यात्मिक भाषेमध्ये 10 दिवस मिळणं, वेळ काढणं किंवा तशी सिच्युएशन येणं, त्यांना ॲडमिशन मिळणं, आध्यात्मिक भाषेत पुण्याचाच प्रताप असतो.
बरोबर.
पण समजा नाहीच जाता आलं <clears throat> तर निदान यूट्यूबवर गोयंका गुरुजींचं आनापान सती मेडिटेशन म्हणून एक अपलोड केलेलं आहे, ते लावायचं आणि सकाळी 10 मिनटं, जर रिटायर्ड असतील तर दुपारी 10 मिनटं, संध्याकाळी 10 मिनटं, किंवा असं कर्मचारी असतील बिझी तर सकाळी 10 मिनटं आनापान सती मेडिटेशन गोयंका गुरुजींचं प्ले करायचं.
बरं.
गुरुजी सूचना देतात त्याप्रमाणे मेडिटेशन करायचं आणि मन शांत सूक्ष्म सूक्ष्मतमपर्यंत निदान प्रायमरी अवस्था तरी गाठून रोज व्यायाम करायचा मनाचा.
सर धन्यवाद. अतिशय सोप्या शब्दांमध्ये तुम्ही विपश्यना म्हणजे काय, विपश्यनेचे फायदे, विपश्यना कशा प्रकारे केली जाते हे अतिशय सोप्या शब्दामध्ये सांगितलं आहे. खरं तर मौनम सर्वार्थ साधनम असं देखील आपल्याकडे सांगितलं गेलेलं आहे. मनावर कंट्रोल ज्याचा त्याचा जगावर कंट्रोल असं भगवान श्रीकृष्णानं देखील सांगितलं आहे. त्यामुळं विपश्यना केल्याचे अनेक फायदे असल्याचं अनेक जण सांगतात. दत्ता सरांच्या बोलण्यातनं देखील ते आलेले आहेत. पाहूयात आजच्या अशाच प्रकारे अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. आम्हाला जोडलेले राहा. चॅनल जर आमचा तुम्ही हा यूट्यूब व्हिडिओ जर आमचा तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा.